नमस्कार बालमित्र हो, आज आपण सोपे सोपे मराठी सुविचार पाहणार आहोत. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचे स्वप्न साकार होतील. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अमूल्य रत्न आहे. तो जपून ठेवा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. समाधान हे जीवनाच्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याचे समाधान मानून चला. आयुष्यातील प्रत्येक चढ आणि उतार हे आपल्याला काहीतरी शिकवत असतात. त्यांच्याकडून शिका आणि वाढत राहा. वेळ हा अमूल्य आहे. प्रत्येक क्षणाला मोल द्या. आज जे काही करू शकतात ते उद्यासाठी ढकलू शकतात. अपयश यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे, त्याचा अंत नाही. प्रत्येक अपयशातून नवीन शिकवण घेऊन पुढे चला. आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता, तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. आशा ही तेजस्वी प्रकाशाची किरण आहे, जे अंधारात दिशा दाखवते. आशेच्या शक्तीवर विश्वास ठेवा. मैत्री ही जीवनाची अमृत आहे. एक खरा मित्र हजारो पुस्तकांपेक्षा अधिक शिकवू शकतो. आयुष्यातील खऱ्या यशाची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो, तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होते. ज्ञान हे एक समीर सागर आहे. प्रत्येक नवीन गोष्ट शिकल्याने आपण आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. प्रेम हे जीवनातील सर्वात मोलाची भेट आहे. त्यांना निस्वार्थीपणे द्या आणि प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. संघर्ष हे आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम शिक्षक आहेत. ते आपल्याला सामर्थ्य, धैर्य आणि आत्मविश्वास शिकवतात. मित्रत्व ही आयुष्याची सर्वात सुंदर भेट आहे. एक खरा मित्र आपल्या सुखदुःखात साथ देतो. धैर्य आणि आत्मविश्वास हे यशाचे दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. संघर्ष हा यशाच्या मार्गातील सर्वोत्तम शिक्षक आहे. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.